Spice of Maharashtraमध्ये आज आपण ओल्या नारळापासून अशी खुसखुशीत, अजिबात चिकट किंवा चिवट न होणारी गूळ घालून वडी बनवणार आहोत. तर या नारळी पौर्णिमाला या पद्धतीने गुळाचा वापर करून खुसखुशीत अशी वडीची रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी डिटेलमध्ये रेसिपी सांगितलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया. यासाठी ओला नारळ इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही किसून देखील घेऊ शकता. मी त्याचा जो काळा भाग असतो ती देखील काढलेला नाही, त्यासकट संपूर्ण हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. 4 वाटी इथे खोबरं होतं, त्यासाठी मी इथे 2 वाटी एवढा गूळ वापरलेला आहे. गूळ या नारळामध्ये असाच घालायचा आहे, पाक वगैरे करून घालायचा नाही आहे. जसं जसं मिश्रण गरम होईल त्या पद्धतीने गूळ हा वितळून छान पूर्ण नारळाला कोट होईल. या पद्धतीने गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि सतत आपल्याला हे परतवत राहायचं आहे. इथे बघू शकता गूळ अगदी सर्व वितळलेला आहे आणि पूर्णपणे नारळाला लागलेला आहे. नारळ तुम्ही यामध्ये पाठीमागचा जो काळा भाग असतो तो काढून देखील घेऊ शकता. मी यामध्ये तसाच वापरलेला आहे. आता यामध्ये आपण खव्याचा वापर केला नाही, यासाठी इथे साधारण 6 ते 7 टेबलस्पून एवढा मिल्क पावडर घातलेली आहे. ही घातल्यामुळे वडीला अगदी खवा घातल्याप्रमाणे छान अशी चव येते. ही ऑप्शनल आहे, वापरली तर चव अगदी छान येईल, नाही वापरली तरी देखील काही हरकत नाही. आता याच पद्धतीने तुम्ही इथे वेलची पूड देखील वापरू शकता, मी इथे वापरलेली नाही आहे. आता हे सर्व छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. सतत आपल्याला परतवत राहायचं आहे. याला चांगलं बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि गूळ वितळल्यानंतर साधारण 7 ते 8 मिनिटं आपण ही परत परतवून घेतलेली आहे. त्यानंतर एका ताटामध्ये तूप लावून ही यावरती अशी छान पसरून घेतलेली आहे. तुम्ही ताट किंवा ट्रे यामध्ये छान अशी पसरवून घ्यायची आहे एकसारखी प्रेस करून, म्हणजे वड्या अगदी छान पडतात या पद्धतीने. आता काजू किंवा बदाम यावरती पिस्त्याचे काप देखील घालू शकता. त्यानंतर एकसारख्या वड्या आपल्याला मिश्रण थोडंसं सेट झाल्यानंतर पाडून घ्यायच्या आहेत. नंतर ह्या वड्या पाडत असताना एकदा सेट झाल्यानंतर ह्या तुटू शकतात, यामुळे थोडंसं सेमी सेट झाल्यानंतर आपल्याला हे वड्या अशा पाडून घ्यायच्या आहेत आणि साधारण 2 तासानंतर ह्या वड्या तयार होतात. आता जर तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.